श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज हे दत्तात्रयाचे दुसरे पूर्ण अवतार आहे. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा जन्म पौष शुद्ध द्वितीयेला अंबा माधवाच्या घरी म्हणजे सध्या स्थितीतल्या वाशिम जिल्ह्यातील KARANJA LAD येथे झाला होता. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज हे दत्तोपासनेचे संजीवक होते. 13व्या शतकाच्या अखेरीस दत्तोपासनेच्या पुराण प्रवाहात संजीवन ओतण्याचे कार्य श्री नृसिंह सरस्वतींनी केले. समग्र महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जीवनात ते दीपस्तंभासारखे मार्गदर्शक ठरले. श्री गुरु नृसिंह सरस्वतींचा अवतार काल इसवी सन 1378 ते 1458 असा आहे. असे हे दत्तात्रयाचे दुसरे अवतार म्हणजेच श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा जन्मोत्सव पौष शुद्ध द्वितीया म्हणजेच 4 जानेवारी 2022 पासून ते माघ वैद्य प्रतिपदा म्हणजेच 17 फेब्रुवारी 2022 रोजी पर्यंत राहणार असून 5 दिवसाच्या महायज्ञाची पूर्णाहुती होऊन श्री शैलगमन यात्रेने समाप्ती होणार. 45 दिवसाच्या या उत्सव कालामध्ये कीर्तन, भजन, प्रवचन, शास्त्रीय गायन यासारखे कार्यक्रम होतात. तसेच संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर इतर राज्यातील श्री गुरूंची भक्त मंडळी या जन्मोत्सव कालावधीमध्ये श्री क्षेत्र KARANJA LAD येथे येऊन श्री गुरुचरणी नतमस्तक होतात. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, KARANJA LAD.